नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ढाबा स्टाईल अंडाची करी बनवणार आहे. अगदी Tasty लागते. तर इथे मी कढईमध्ये पाव चमचे तेल ओतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. इथे मी चार अंडी उकडून घेतलेली आहेत. तर सुरुवातीला ही अंडी याच्यामध्ये टाकते. याच्यावरून चिमूटभर हळद टाकायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आता हे सर्व मसाले अंड्यांना व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने हळद आणि मिरची पावडर व्यवस्थित कोट करून घेतलेली आहे. मिनिटभर अंडी याच्यामध्ये परतून घेतलेली आहेत. आता याच्यामधून काढून घेऊया. इथे बघू शकता अशा पद्धतीने अंड्याला व्यवस्थित मसाला लावून घेतलेला आहे. आता मी त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल ओतत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरे टाकते, एक तमालपत्र, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, दालचिनीचा तुकडा. आता हे सर्व मसाले दोन मिनिट परतून घेऊया. खडे मसाले तेलामध्ये दोन मिनिट परतून घेतलेले आहेत. मसाले व्यवस्थित परतले म्हणजे ग्रेव्हीमध्ये याचा टेस्ट छान लागते. इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे. कांदा, आलं, लसूण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा अगदी गोल्डन होईपर्यंत परतायचा आहे. बरोबर पाच मिनिट कांदा मीडियम गॅसवरती परतून घेतलेला आहे. इथे बघू शकता व्यवस्थित परतलेला आहे. अशाच पद्धतीने अगदी गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये इथे मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत. याच्याऐवजी टोमॅटो पेस्ट वापरली तरी चालते.
टोमॅटोही आपल्याला चांगलं मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. तर आता मी टोमॅटोही अगदी पाच मिनिट मीडियम गॅसवरती परतून घेणार आहे, म्हणजे टोमॅटोही सॉफ्ट होते आणि त्याच्यातला आंबटपणाही कमी होतो. पाच मिनिट झालेले आहेत. इथे बघू शकता टोमॅटोही मऊ झालेला आहे आणि टोमॅटोमधून तेल रिलीज झालेलं आहे. इथे बघू शकता मस्त असं टोमॅटो अगदी मऊ झालेला आहे. टोमॅटो चांगलं परतलं म्हणजे ग्रेव्ही छान बनते आणि टोमॅटोमधला आंबटपणा निघून जातो. तर आता आपल्याला याच्यामध्ये कोरडे मसाले टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम आहे ती अगदी कमी करायची आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा जिरे पावडर टाकते, छोटा चमचा धने पावडर, एक चमचा तिखट लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा तरीवाली काश्मीरी मिरची पावडर, चिमूटभर हळद. आता हे सर्व मसाले आपल्याला कमी गॅसवरतीच परतायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर हे कोरडे मसाले करपले जातात. मसाले व्यवस्थित परतावे आणि ग्रेव्हीला चांगली टेस्ट यावी म्हणून आपल्याला याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. इथे मी अगदी पळीभर याच्यामध्ये पाणी घालत आहे. गरम पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातलं की व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक पळी गरम पाणी घालत आहे. असं पाणी घालायचं म्हणजे जे कोरडे मसाले आहेत ते करपत नाहीत, व्यवस्थित परतले जातात. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. मसाले चांगले परतण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवर एक पाच मिनिट मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. बरोबर पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढून पाहूया. इथे बघू शकताय मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. मसाले अगदी व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पाहून याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. तुम्हाला जशी दाटसर किंवा जशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे. आता मी याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे.
थोडीशी कसुरी मेथी, एक छोटा चमचा Garam मसाला. आता हे आपण पुन्हा मिक्स करून घेऊया आणि फुल गॅस करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आणखी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि दहा मिनिटे कमी गॅसवरतीच ही करी चांगली उकळून घेणार आहे. म्हणजे सर्व मसाले व्यवस्थित करीमध्ये मिक्स होतात आणि करीची टेस्ट छान लागते. बरोबर पंधरा मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढते. इथे बघू शकताय ग्रेव्हीचा कलर अगदी ढाब्यासारखा तयार झालेला आहे. ज्या पद्धतीने ढाब्यामध्ये भेटते त्याच पद्धतीने ग्रेव्हीचा कलर आलेला आहे. इथे बघू शकताय सर्व मसालेही चांगले मिक्स झालेले आहेत. मसाल्यांचा अगदी छान वास येत आहे. आता याच्यामध्ये हे उकडून घेतलेले आणि मसाला लावलेली अंडी टाकायची आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. ते बघू शकताय मस्त अशी ढाबा स्टाईल अंडा करी दिसत आहे. कलरही अगदी छान आलेला आहे. आता आपण अंडी टाकल्यानंतर एक तीन ते चार मिनिट व्यवस्थित मिक्स करून उकळवून घ्यायचं आहे. कमी गॅसवरतीच ही करी उकळवून घ्यायची आहे. कढईमध्ये अंडी टाकल्यापासून बरोबर पाच मिनिट झालेले आहेत आणि ते बघू शकताय अगदी ढाबा स्टाईल अंडा करी तयार झालेली आहे. कलरही अगदी सुंदर आलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता ही ढाबा स्टाईल अंडा करी सर्व करूया. इथे मी अंडा करी सर्व करत आहे. इथे बघू शकताय मस्त अशी अंडा करी तयार झालेली आहे. ग्रेव्ही ही अगदी छान तयार झालेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ग्रेव्ही बनवू शकता, जशा पद्धतीने हवी आहे त्या पद्धतीने. तुम्हाला जर जास्त पातळ करायची असेल तरी पाणी वाढवू शकता किंवा घट्ट करायची असेल तर कमी पाणी वापरलं तरी चालते. आता याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. ते बघू शकताय मस्त अशी ढाबा स्टाईल अंडा करी तयार झालेली आहे. आता याच्यावरून मी थोडंसं लिंबू पिळत आहे. ते बघू शकताय.
मस्त अशी ढाबा स्टाईल गरमागरम आणि Tasty अंडा करी तयार झालेली आहे. ही अंडा करी आपण तंदुरी रोटी रोटीबरोबर सर्व करू शकतो, खूप Tasty लागते. इथे बघू शकताय मस्त अशी ढाबा स्टाईल अंडा करी तयार झालेली आहे. तुम्हाला ही ढाबा स्टाईल अंडा करीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.